नमस्कार, आज आपण बनवूया व्हिटॅमिन सीने भरलेलं खूपच सोपं आणि दीर्घकाळ टिकणारं आवळ्याचं लोणचं. आवळ्यांना थोडेफार डाग असतातच, पण शक्यतोवर डाग नसलेले आवळे बाजारातून आणावेत. 400 ग्रॅम आवळे अशा प्रकारे स्वच्छ धुवून आणि एकदम कोरडे पुसून घ्यावेत. अगदी कोरडे पुसलेले आवळे दाखवल्याप्रमाणे कुकरच्या भांड्यात टाकून घ्यावे. हे आवळे अशा पद्धतीने 20 मिनिटं वाफवून घ्यावेत. वाफवताना आवळ्यांना पाणी लागू नये याची काळजी घ्यावी, नाहीतर लोणचं खराब होऊ शकतं. लोणच्याच्या मसाल्यासाठी 1/3 कप मोहरीची डाळ पॅनमध्ये भाजून घ्यावी. पॅनमध्ये अर्धा टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून धणे, अर्धा टीस्पून बडीशेप, 2 लवंगा आणि 1 टीस्पून मोहरीची डाळ घालून छान भाजून घ्यावे. बघा, हा मसाला किती छान भाजला गेला आहे. हा मसाला मिक्सरमधून बारीक करून घ्यावा. बघा, मसाला किती छान झाला आहे तो. आवळे व्यवस्थित वाफवल्या गेले आहेत की नाही ते तपासून बघावे. अशा प्रकारे आवळ्यांच्या पाकळ्या करून घ्याव्यात. पाकळ्या मोठ्या वाटत असतील तर अशा प्रकारे त्याचे काप करून घ्यावेत. यामध्ये बनवलेला मसाला, आधी भाजलेले 1/3 कप मोहरी डाळ, 1 टेबलस्पून तिखट आणि 2 टेबलस्पून मीठ टाकून छान मिक्स करून घ्यावे. फोडणीसाठी अर्धा कप तेल गरम करावे. त्यामध्ये 1/4 टीस्पून मेथीदाणा घालावा आणि मेथी तडतडल्यावर अर्धा टीस्पून हिंग आणि अर्धा टीस्पून हळद घालावी. ही खमंग फोडणी लोणच्यावर घालावी. यामध्ये अर्धा कप लिंबूरस घालून छान मिसळून घ्यावे. बघता क्षणीच कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल आणि खावेसे वाटेल असे हे आवळा लोणचे.